Good morning friends, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल अशी आहे अशी आशा आहे आणि स्वस्त आणि मस्तच राहा. आज आहे सॅटर्डे, शनिवार आहे. हे बघा, माझ्या ना तर तिला आता फिजिओ सांगितले ना, तर दहा दिवस फिजिओ करणार आहे. तर आज दुसरा दिवस आहे फिजिओचा.
साडेनऊला पोचायचं असतं ना.
पाच मिनिटात पोचतील ग सोनू. तर आता आज नाश्ता इडली, नादब्रह्माची इडली आणलेली आहे. तर म्हटलं तिकडं पण मोठीला पण द्यावी, आम्ही पण सगळे घेऊ नाश्ता. हे गेले आंघोळीला. आत्ता नादब्रह्माची इडली आणलेली आहे. बघा, मी तर कोबीची भाजी करून ठेवली. आज सकाळ सकाळ मी तूप कडवलेलं आहे. काल लोणी काढून ठेवलं होतं, तर आज सकाळ सकाळ मी तूप कडवलं आहे. पोळ्या पण करून ठेवल्यात, मोजक्याच केल्यात. आता कोण किती जेवणार आहे काय. आणि हे सगळं ना ताईला देऊन यायचं का? तर लगेच देऊन येते ताईला.
झालं ताईला देऊन.
देऊन देऊन आलं का? हो का, बरं बरं. आता घ्या सगळेजण.
मी सगळे नाही, मी एक घेते, तुम्ही घ्या.
तू हे बघा, चटणी, सांबार आणि ही इडल्या. या या सगळेजण नाश्ता करायला. आम्ही तोपर्यंत नाश्ता करून घेतो. ह्यांची आंघोळ चाललेली आहे. सकाळपासून ना पावसाची रिपी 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 चालू. बघा, सकाळपासून पाऊस चालू आहे, बारीक बारीक बारीक. पिल्लू पा पावसात भिजशील ना. काय घेऊन जा, हे घेऊन जा छत्री पायजड्या.
नाही, गाडीवर कुठे छत्री नाही.
हां हां, हातात पकडली तर नाही का?
गाडीवर कुठे छत्री नको.
बरं, आता ही चालली फिजिओला. आता यांनाही नाश्ता दिलाय, त्यांची आंघोळ झाली. आता मी आवरते. छोटी पण गेली, छोटी मुलगी गेली फिजिओला. देऊ का तुम्हाला अजून? ते आता पावसात भिजून बरोबर पाऊस चालूच आहे बारीक बारीक. तर पाऊस लागला असेल तिला जाताना. तर आवरते मी आता. आता मी निघाले, मोठ्या मुलीकडे चालले आता. थोडे एक दोन तास तिला जरा बाहेर जायचं आहे. बघा, बरोबर बरोबर चालूच आहे. ओलं सगळीकडे ओलं ओलं.
बाप्पा ऊन सकाळपासून पावसाची सर चालूच आहे. आता मी चालले मोठ्या मुलीकडे चालले आता, तिच्या लिफ्ट आमच्या लिफ्टमधनं तिच्या लिफ्टमध्ये. आता दुपारचे वाजले पावणे चार झालेत आणि मुलीकडनं मागाशीच आलेली आहे, तीन पावणे तीन तीनलाच आली. छोटी गेली आहे तिच्या घरी, छोटी मुलगी गेली तिच्या घरी. म्हणली मम्मी आज मी जाऊन एक चक्कर मारून येते का तर तुझ्याकडे आता चार पाच दिवसापासून तुझ्याकडेच आहे, चार दिवसापासून जवळजवळ, तर माझ्या घरी जाऊन एक चक्कर मारून येते आणि घर घर जरा आवरून येते. म्हणलं ठीक आहे, जाऊन एक चक्कर मारून ये. आणि आज ती गेल्यामुळे करमत नाही आहे आणि आज पिल्लू पण आता झोपलं आहे, त्याच्यामुळे मी निघून आली. आता थोडं बाहेर एक चक्कर मारायची म्हणती मुलगी, बघू एक चक्कर मारून येते पिल्लू झोपल्यामुळे. जरा बड्डेला काहीतरी घ्यायचं आहे, पिल्लूचा बड्डे आलेला आहे, विरांचा बड्डे आला आहे जवळ, आभाळ पण आलेला आहे बाहेर, वातावरण पण पावसाळ्याचं झालेलं आहे. पाऊस येईल का काय बघा, पाऊस येतोय. सकाळपासून भुरभुर होताच आहे, आत्ता वातावरण पुन्हा झालेलं आहे, पाऊस येण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळे ती जाऊन येतो बघू बाहेर, छत्री घेऊन जाईल. मी लिफ्टमध्ये बसते, छत्री घेतली, पावसाची शक्यता आहे ना, त्याच्यामुळे फॅन फॅन चालू आहे ना, त्याच्यामुळे बघा आवाज किती येत होता फॅनचा. छत्री घेतली आता, मुलगी खाली थांबली माझी, आता जाऊन येतो आम्ही बघू. बाहेर जाऊन आले मी लेकीबरोबर. विरान झोपल्यामुळे ती म्हणली चल मम्मी आपण जाऊन येऊ, त्याच्यामुळे थोडंसं बाहेर जाऊन आलो. आत्ता आत्ता आल्यानंतर मग बघा पाऊस चालू झाला आहे, भुरू भुरू पाऊस चालू. काल <clears throat> काल मु छोट्या मुलीचं पुन्हा न्यूरोलॉजिस्ट डो डोक्यासाठी दाखवलं, डोकं तिचं दुखतं ना, त्याच्यामुळे तो पण उपाय करून बघितला. म्हणलं चला तो पण म्हणजे डोकं का बरं दुखतं त्यासाठी दाखवलं, तर ते म्हणले काही नाही, म्हणजे हे म्हणजे नॉर्मल आहे, तर त्यासाठी गोळ्या पण देतो, तसं काही खूप काही मोठं ह्याचं हे नाही म्हणे, तसं भिण्याचं काहीच कारण नाही का. तर तिचे ते बसण्याची ते म्हणले की तू आता कॉम्प्युटर लॅपटॉप घेऊन बसते, तू बसण्याची पद म्हणजे थोडी पद्धत जरा बदल, कारण का ब असं बसलं की तरी हा माने मानेचा मान आणि पाठ हे शोल्डर हे जे ही शीर गेलेली असती ना, तर शीर त्याच्यावर थोडंसं ताण पडतो किंवा त्याच्यात दबली जाते, त्याच्यामुळे ते बसण्याची पद्धत तू हे कर आणि एवढ्या गोळ्या घे, जे काही मुंग्या येतात, डोकं दुखतं ते कमी होईल. बघू तो त्यांचे औषध घ्यायचं चाललं आहे तिचं कालपासनं, कालच औषध आणले तर आजपासनं चालू झाले तिचे औषधं. तरी पण आज म्हणत होती मम्मी माझं डोकं थोडं आहे जड आणि आतनं गरम झाल्यासारखं होतं म्हणे, सगळं अंग अंगातनं असं गरम वाटतं. बघूया आता चालू, आता तर उपचार औषध उपचार तिचे चालू तर झालेले आहेत, तर किती फरक पडतो कशाने. आता फिजिओ पण चालू आहे, बघू दहा दिवस फिजिओ करूनसुद्धा पाहूया कसा फरक पडतो काय तिच्या तब्येतीमध्ये, तिला कसं बरं वाटतं का बघूया आता. चला तर भुरू भुरू पाऊस चालू झाला आहे आणि आज माझी छोटी मुलगी जरा तिच्या घरी गेली, ते करमेना मला आता, तिला आता फोन लावला, थोडं बोलले, जरा बरं वाटलं. असंच असतं, लेक घरी लेक घरी आले की बरं वाटतं आणि गेले की करमत नाही. ती येणार आहे पण काय म्हणजे आपल्याला कसं घरात कोणी नसलं आणि तिची म्हणजे दो चार पाच दिवसापासून ती घरी इकडं आहे ना, तर सवय लागलेली असती, त्याच्यामुळे करमत नाही. आणि तो छोटू आता झोपलेला आहे आमचा विरांश. ती मोठी म्हणली होती अगं मम्मी तू ये घरी, तुला करमत नाही तर. म्हणलं नको आता, तो झोपलाय झोपू दे थोडं, मी घरी एक चक्कर मारून येते, घरी जाऊन येते. म्हणून मी आले घरी, आता बसले. आता पाऊस चालू झाला बघा, बुरू बुरू बुरू. आता बघू चहा बिहा करून थोडा चहा पिते करून. पाऊस असल्यामुळे <clears throat> चहा गरम गरम चहा आलं घालून करेन आणि चहा पिन. या तुम्ही पण चहा प्यायला. चला आता भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये उद्या. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.